तर नमस्कार बघा सगळ्यांना. आज मस्तपैकी आता उन्हाळा चालू झालाय म्हणल्यावर थंडगार तर खायला बनतच आहे, पण ती खाण्यासंगच आम्ही व्हिडिओ पण काढणार आहोत. तर आईस्क्रीमचा व्हिडिओ आहे. हां हां, आईस्क्रीम लय काय काय आणले आणि अर्ध खाऊन पण उडवले.
हा.
तर चला तुम्हाला दाखवते काय काय आईस्क्रीम आणले आणि कॉमेडी व्हिडिओ आहे बघा. आधी एक कॉमेडी व्हिडिओ केलता, कॉमेडी व्हिडिओ आधी एक केलता आपण, तेव्हा मला खायचं होतं पण खुशीनं गपचूप खाऊन टाकलं होतं.
आणि कुठल्या कुठल्या प्रकारचं आणलं होतं पण?
तुझ्यामुळं, तुझ्या नादात मला पण भेटलं नाही, तिनंच खाऊन टाकलं. ते पण असं करू करू
वाटीत ठेवलं होतं, नाही खाऊन टाकलं.
आपण व्हिडिओ काढला का नाही तसा.
हा.
तर चला तुम्हाला दाखवते आईस्क्रीम कुठलं कुठलं आणले. हे बघा इथं आईस्क्रीम असं आणले काय काय, त्यातलं 2-3 तर उडवले बघा. ही अशी कुल्फी आहे दिसते, हे पण कुल्फी नाही, बिस्किट आहे, आईस्क्रीमचं बिस्किट बघा.
हा, हे पण आहे बिस्किटाचे.
नवीन नवीन काय काय यायला लागले.
ऐ, त्या दिवशी पण आणलं होतं बघ बिस्किटचं.
हो, हे ते कुल्फी. हां, त्या दिवशी व्हिडिओ करताना. हे तर कोण आहे, मला कोण आवडतो बघा. आणि इथं आता ही डबा, ह्याच्यात सगळं फ्रुट्स दिसते.
मी पण खाणार आहे. काय?
चला आपण कॉमेडी व्हिडिओ बघूया काय आहे.
मम्मा, हेच घेऊ कॉमेडी व्हिडिओला ही घेऊ.
काय माहिती पप्पा कुठलं घेते आता.
मला दे हे.
तर ही पोरी बघा घेऊन पळत आल्या. इथं मागं सनसेट लय भारी आल्या बघा, कसलं भारी दिसते.
हा का ही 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 दाव.
दोन आणायचं का एक?
काय आता व्हिडिओ काय आहे तुम्हालाच माहिती आहे.
दोन आहे दोन. दोन आणायचं दोन.
जा खुश शिवानी, इकडं आणते तुझ्या हातातलं, गेली पळत.
पितळ त्याच्यावर, पितळ त्याच्यावर.
बघा लय भारी दिसायलंय सनसेट.
मग दिसणार की विषय आहे का? पाय गोळा करून ठेवू एका बाजूला मी ठेवतो बसा. नाही द्या.
हे मला दे मम्मा. ये.
तो इकडे थांबतो आहे. बसायचं का? तुम्ही खेळा थोडं झोका. असं तिकडे बघू नका, पाय खाली सोड. खेळा झोका, खेळा खेळा खेळा.
खुशी.
काय दे कमी केला. हां,
आता मम्मा.
तू कसं खेळती का पुरी माया उन्हाळ्याला असं बरं इकडे त्याला तू सर मागं थोडं ये.
कशा खेळते त्या पुरी. आणि उन्हाळा असला कडक जार उन्हाळा पडलाय, जाऊ दे आता मी लेकरांना गार खायला देते. चला मस्तपैकी गार दिलाय लेकरांना.
तिकडच्या हातात नको, हे इकडच्या हातात.
हां,
हा, ती मला दे.
आहे का ऊन? उन्हाळा पडलाय का? हा, तुम्ही म्हणा होय होय, लय उन्हाळा लय उन्हाळा आहे. मग मी तुला आईस्क्रीम आणले दोन दोघींना खावा. जा मग येतो.
काय मग लेकरांनो, आहे का ऊन? उन्हाळा पडलाय का?
हाय हाय हाय, लय उन्हाळा आहे.
हो मग मी तुमच्यासाठी आईस्क्रीम आणले. दरी तुला, दरी बाळा तुला. हा खावा आता.
भैया मामा बाई ऐकी माय.
होय.
हा.
खावा खावा, मग काढा आता.
शिवानी, तू ती होच म्हणली का? आणि तुम्हाला सांगते, भांडणं करू नका, गपचिप खावा.
हा मामा, झाले भारी.
हा, खुशी शिवानी खाऊन टाकणार ना. हा, आणि खुशी आहे, शिवानी ध्यान ठेवलंय, खवडी आहे ती म्हणायचा लाजबा देऊ नको तुझं.
आता दिले आईस्क्रीम, गपचूप खावा. तर माझं घरातलं काम उरकून येते मी. खुशे, दीदीवर ध्यान ठेव, दीदीला खवडे, तुझं आईस्क्रीम हिसकावून बिस्कावून घेईल. मी जाते हा, खावा आईस्क्रीम.
भांडणं करू नका म्हणायचं सांगितलं, म्हणले नाही.
जाऊ का मी? भांडणं करू नका असं म्हणते.
हा ना.
बोल. ए मम्मा, मी काय एवढी खवडी नाही, मी नाही खुशीचा बिशीचा घेत.
हं, राहू दे राहू दे, मी जाते, तुम्ही भांडणं करू नका.
जा तू.
हा. बाहेर. काढ बाहेर. खुशा, तुझं पण काढ बाहेर. हिनं असं पिळलं बघ तिनं. हा.
ए, कुठं बाई आहे माझं.
हा. हा. दिदे, तू एक माझा घास खा, तुला एक माझा दे. हा, असं म्हणा.
मला एक तुझा दे.
हा, दिदे, तू माझा घास खाती का, असं म्हणा.
दिदे दिदे तू माझा
थांब की, थांब की, थांब की.
दिदे, तू माझा घास खाती का?
आणि तुला पण माझा एक घास देते का, असं म्हणा.
मला पण तुझा देते का वा?
मला पण तुझा एक घास देते का? हा?
मा बी तुझा एक घास दे.
थांब थांब थांब, दुसरी हा.
मा एक तुझा बी घास देते का?
होय होय, देते देते असं म्हणा.
होय, देते देते. नाही भारी आहे. मी तुझा एक घास खाते, तू माझा एक घास खा.
हा, तुझ्या म्हण. हा, बरं बरं दिदी म्हणा.
बाय बाय दिदे. फुगी.
हा, धर मारायचा आता, धर मारायचा. अजून बी चुकतंय बघ काहीतरी. पण कर ग.
माझा एक घास खा.
आता तुझा दे बरं मला म्हणायचा. थांब, तू देऊ, थांब.
म्हण शिवानी.
का कोणा सगळं आईस्क्रीम.
खा सगळं खा. बघ राग ना.
बस, हसू नका, हसा.
आहे का, आहे का? व्हिडिओ करण्याच्या नादात आईस्क्रीम वितळून गेलं आणि आता हे प्लेटमध्ये असं चाट चाटचा लय हावर तो का नाही, का नाही ग खुशा?
खुशीचा मी एका घासात एवढं मोठं खाल्लंय.
तुझं खाल्लं.
माझा पाहिजे पाहिजे.
उद्या उद्या, आता उद्या उद्या बा.
ना ना.
माझं पिल्लं माया करायची आहे ना तुझी? माया करायची का नाही सांग. अयो, रुसून बसलो.
तुझं कसं कसं आहे? संपत आहे का नाही प्लेटातलं? हां, प्लेटातलं संपत आहे का नाही?
संपला.
हां, मग चला आता व्हिडिओ आमचा गणेश शिंदे 4301 इंस्टाग्राम आयडीवर येईल.
मला उद्या जेवताना वाटीतलं द्यायचं म्हणजे द्यायचं. अख्खी पडलेली वाटी दे.
बरं, ओके. चला मग व्हिडिओ येईल गणेश शिंदे 4301 इंस्टाग्राम आयडीवर. बघा आणि सांगा कसं वाटतं आमचं. हे बाळ रुसून बसलं, हे बाळ खुश झालं, ह्याला खायला भेटलं, ह्याला भेटलं नाही म्हणून. Bye bye.